होळी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर ही आमच्या कॉलनीतली होळी. मी येथे नैवेद्य घेऊन आलेली आहे. पण होळीची धग म्हणजेच उष्णता एवढी लागत होती की तिथे बसून नैवेद्यही करणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी लांबूनच नारळ दहन केला. त्याच्यानंतर तिथे दगड ठेवला होता, त्याच्यावर अक्षदा वाहिल्या, हळदी कुंकू वाहिलं आणि मग नंतर पुरणपोळीचा नैवेद्य पण मी दहन केलेला आहे होळीमध्ये. तर मग नंतर शेवटी मी नमस्कार केला आणि त्याच्यानंतर मग सर्व महिलाचं पूजा करून झाली होती. मी थोडी लेटच गेले, पण सर्व तिथे होळी होईपर्यंत थांबलो आम्ही. फोटोशूट वगैरे केले, थोडं व्हिडिओ केला. म्हटलं आपण आमच्या कॉलनीतली होळीसुद्धा तुम्हाला दाखवावी. तर एकत्र आल्यामुळे छान वाटलं आणि खास करून सर्व महिला आमच्या कॉलनीतल्या इथं आल्या होत्या. पुरुष मंडळी पण जमा झाली होती होळीला. तर नारळ वगैरे तिथे काहींनी दहन केले, काहींनी फोडले, तर प्रसाद वगैरे सर्वांना वाटला आणि मग पुन्हा आम्ही घरी आलो. तर पुन्हा एकदा सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या जीवनात खूप सारे सुख समृद्धी यावो हीच आजच्या दिवशी मी प्रार्थना करते. तर चला, गुड नाईट, बाय.